आज मी तुम्हाला परफेक्ट, अचूक प्रमाणात व भरपूर टिप्ससोबत उकडीचे मोदक कसे करायचे याची रेसिपी सांगणार आहे. उकडीचे मोदक करण्यासाठी आपल्याला मोदकाचं सारण व पारीसाठी उकड तयार करून घ्यावे लागते. तर उकड करण्यासाठी तांदळाची पिठी लागणार आहे. तुम्ही बाजारात मिळणारी तांदळाची पिठी देखील वापरू शकता, पण जर घरीच तुम्हाला तांदळाची पिठी तयार करायची असेल तर पुढील प्रमाणे तांदळाचे प्रमाण घ्या. मी इथे दोन वाट्या आंबेमोहर तांदूळ व दोन वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही ह्यामध्ये दोन वाट्या आंबेमोहर, एक वाटी इंद्रायणी तांदूळ व एक वाटी बासमती तांदूळ देखील वापरू शकता. शक्य असल्यास नवीनच तांदूळ घ्यायचा आहे, कारण की नवीन तांदूळ हा चिकट असतो, त्यामुळे मोदक करताना ते फुटत नाही किंवा मोदकाला चिरा देखील पडत नाही. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी दोन वाट्या आंबेमोहर तांदूळ व दोन वाट्या बासमती तांदूळ एकत्र करून घेणार आहे व याला स्वच्छ पाण्याखाली धुवून घेणार आहे. आपल्याला हे दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे धुताना खूप जास्त जोरात चोळून धुवायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे, कारण की याच्यावरचा जो स्टार्च असतो तो आपल्याला काढून नाही टाकायचा आहे. तांदूळ साठवताना आपण जी पावडर वापरलेली असते, जे प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं असतं, ती पावडर आणि काही कचरा वगैरे असल्यास आपल्याला तो फक्त धुवून काढायचा आहे. तर अशा प्रकारे मी तांदूळ चांगला धुवून घेतलेला आहे. आता हे तांदूळ एका स्वच्छ सुती कपड्यावर टाकून आपल्याला हे फॅन खाली चांगले वाळवून घ्यायचं आहे. तांदळाची पिठी करताना आपल्याला हा तांदूळ कधीही उन्हामध्ये वाळवून घ्यायचा नाही आहे. तांदूळ पूर्णपणे सुकल्यानंतर तांदळाला गिरणीतून बारीक दळून आणायचे आहे. गिरणीतून तांदूळ दळून आणल्यानंतर मैदा चाळायला जी आपण बारीक चाळणी वापरतो त्या चाळणीने चाळून एका हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे साठवून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपली उकडीसाठी लागणारी तांदळाची पिठी ही तयार आहे. आता मोदकासाठी आपल्याला जे सारण तयार करून घ्यायचं आहे त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत बघून घेऊया. इथे एक मोठा नारळ मी खोवून घेतलेला आहे. साधारणतः दोन वाट्या नारळाचा चव इथे घेतलेला आहे. त्यानंतर दीड वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोन वाटी साजूक तूप लागणार आहे, दोन चमचे खसखस, काही काजू बदामाचे तुकडे व थोडे केसर आणि सगळ्यात शेवटी म्हणजे विलायची व जायफळाची पूड लागणार आहे. सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी तूप गरम करून घेणार आहे. तूप गरम करून झाल्यावर यामध्ये मी दोन चमचे खसखस टाकून घेणार आहे. खसखस आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खसखस परतून झाल्यावर आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या नारळाचा चव टाकायचा आहे. आपल्याला हे सर्व मध्यम आचेवरती सगळं परतून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे.
साधारणतः दोन मिनिटांनी आपल्याला आता ह्यामध्ये चिरलेला गूळ देखील टाकून घ्यायचा आहे. मोदकासाठी जे आपल्याला सारण तयार करायचं आहे ते खूप जास्त प्रमाणात ओलसर नसावे. जर आपलं सारण ओलसर झालं तर मोदक हे वाफवताना फुटू शकतात. त्यामुळे एकदा गूळ वितळला की आपल्याला हे सारण व्यवस्थित असं कोरडं करून घ्यायचं आहे. आपल्याला सारण करत असताना सतत हे चमच्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर सारण हे करपण्याची शक्यता असते. आता गूळ हा थोड्या प्रमाणात वितळत आलेला आहे. आता ह्यामध्ये काजू बदामाचे तुकडे देखील आपण टाकून घेऊयात. हे सर्व एकत्र करून मिश्रण कोरडे होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. मिश्रण कोरडे झाल्यानंतर यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची आणि जायफळाची पूड टाकायची आहे व आपल्याला हे आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपलं मोदकाचं सारण हे तयार झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. उकडीचा मोदक करण्यासाठी आपल्याला पूर्णपणे थंड झालेले सारण वापरायचे आहे. आता सारण थंड होईपर्यंत आपण पारीसाठी लागणारी तांदळाची उकड काढून घेऊयात. इथे मी एक मोठी वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी मध्यम आकाराच्या दोन वाट्यांचं प्रमाण देखील घेऊ शकता. जेवढं आपण तांदळाची पिठी घेणार आहोत तेवढंच प्रमाण आपल्याला पाण्याचं देखील लागणार आहे. तुम्ही ज्या वाटीनं तांदळाचं पीठ मोजून घेणार आहात त्याच वाटीनं तुम्हाला पाण्याचं देखील प्रमाण मोजून घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही दोन वाट्या तांदळाचं पीठ घे वापरणार असाल तर तुम्हाला इथे दोन वाट्या पाण्याचं प्रमाण लागणार आहे. तर इथे एका कढईमध्ये मी एक वाटी तांदळासाठी एक वाटी पाणी मी इथे उकळायला ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप व अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे आपल्या मोदकांना छानशी अशी चकाकी येते. आता ह्या पाण्याची आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. तर आता गॅस हा पूर्णपणे लो फ्लेमवर करून ह्यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी टाकायची आहे. तांदळाची पिठी टाकल्यानंतर आपल्याला हे लगेच हलवून हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं एकत्र झाल्यानंतर आपल्याला गॅस हा बंद करून पाच मिनिटं याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे.
पाच मिनिटानंतर ह्यावरचं झाकण काढून आपल्याला हे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व ह्याला आता आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आपली उकडी परफेक्ट अशी झालेली आहे. आता इथे एका मोठ्या प्लेटमध्ये मी ही उकड काढून घेणार आहे व ह्याला पाण्याचा तुपाचा थोडा हात लावून याला गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही उकड जास्त गरम जाणवत असेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने देखील हे सुरुवातीला मळून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे चांगलं व्यवस्थित मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आता ह्याला एका वेगळ्या भांड्यामध्ये ठेवून त्यावरती ओला कपडा किंवा झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा मोदक करू तर तेव्हा हे पीठ सुकणार नाही किंवा वाळणार नाही. आता मोदक करण्यासाठी इथे मी एका मध्यम लिंबाच्या आकारा इतका पीठ घेतलेलं आहे. यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून याची मी एक गोलाकार वाटीसारखा आकार करून घेणार आहे. मोदकाची पारी तयार करताना तुम्ही यामध्ये तांदळाच्या कोरड्या पिठाचा किंवा तुपाचा देखील हात लावू शकता. अशा प्रकारे ती सर्व बाजूंनी अंगठ्याच्या साहाय्याने दाबून व्यवस्थित अशी सगळीकडे समान अशी पसरली गेली पाहिजे. आता आपली पारी ही तयार झालेली आहे. आता हिच्यामध्ये आपण एक किंवा दोन चमचा आपण तयार केलेलं सारण भरून घेऊयात. सारण भरून झाल्यानंतर आता आपल्याला पारीला कळ्या पाडायच्या आहेत. तर इथे मी दोन बोटांच्या साहाय्याने पारी ही चिमटीत पकडून व तिला दाबून त्याच्या मी कळ्या पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता, हे आपल्याला खूप हलक्या हाताने करायचं आहे. तसेच हे करत असताना आपला जो तळहात आहे ज्यावर आपण मोदक ठेवलेला आहे त्याला थोडंसं पीठ किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे खालचाही जो भाग आहे तो हाताला चिटकणार नाही. अशा प्रकारे कळ्या पाडून झाल्यावर आपल्याला हे अगदी हलक्या हाताने सर्व कळ्या या एकत्र आणायच्या आहेत. ह्या सर्व पाकळ्या एकत्र अर्थ आणताना याला थोडंसं गोलाकार पद्धतीने देखील फिरवायचं, म्हणजे ज्याही कळ्या आहेत त्या थोड्या चिरत नाही किंवा फाटत नाहीत. सर्व कळ्या एकत्र आणून आपल्याला आता हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. वर दिलेल्या साहित्यामध्ये साधारणतः मध्यम आकाराचे नऊ मोदक तयार झालेले आहे. आता आपल्याला हे सर्व मोदक वाफवून घ्यायचं आहे. तर मोदक वाफवण्यासाठी इथे मी अशा प्रकारची एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीमध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले केळीचे पान ठेवणार आहे व त्यानंतर केळीच्या पानाला थोडा तुपाचा हात लावणार आहे. मोदक वाफवण्याच्या आधी आपल्याला प्रत्येक मोदक हा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, कारण की आपण मोदक तयार करून बराच वेळ झालेला असतो, तर आपले मोदक हे वाफवताना फुटू शकतात किंवा त्याला चिरा पडू शकतात. तर इथे एका वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये मी मोदक बुडवून मगच तो चाळणीमध्ये ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक हे चाळणीवरती ठेवून द्यायचे आहेत. इथे मी सजावटीसाठी थोडे केसराचे धागे टाकणार आहेत. आता आपले मोदक हे वाफवण्यासाठी तयार झालेले आहेत. आता इथे एका कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं होतं. या कढईमध्ये मी छोटी प्लेट देखील ठेवलेली आहे. आता या प्लेटवरती ही जी मोदकाची चाळण आहे ती आपल्याला वर ठेवून द्यायची आहे व आपल्याला हे झाकण ठेवून साधारणतः पंधरा मिनिटं आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपले उकडीचे मोदक हे तयार झालेले आहे. अगदी परफेक्ट व अचूक प्रमाणामध्ये एकही मोदक फुटलेला देखील नाही आहे व छान असा केळीच्या पानांचा सुगंध देखील मोदकाला लागलेला आहे. आता आपण ह्याला बाहेर काढून घेऊया. सजावटीसाठी इथे मी थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहेत. माझ्या उकडीच्या मोदकांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील.